मुद्दा रोज कीर्तनात घ्यावा असं बसलेल्या श्रोत्यांनी मला सांगितलंय विठ्ठल भाऊ. कारण आम्ही सध्या महाराष्ट्रच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन कीर्तन करतोय. माझं वय तुमचंच आहे वय आहे माऊली. तुमचा जन्म कितचा आहे? हा 94. हा 94, 1994 म्हणजे माझ्यापेक्षा लहान आहेत मग. हा दिसायलाच भारी दिसायले भाऊ. आता माझा 92च आहे, त्यांचा 94चा, म्हणजे मोठं कोण आहे?
तुम्ही.
मीच मोठा आहे. पण खरं सांगा, खोटं बोलायचं नाही. दोघाला उभं इथं केलं तर तुम्ही कोणाला मोठं समजता? हा माऊलीलाच. पावड्यावडीचे माणसं आहेत महाराज, हे मोठे दिसतात, मोठेच आहेत महाराज. चला, अरे आज आम्ही 32-33 वर्षाच्या वयामध्ये महाराष्ट्र पिंजून काढला, महाराष्ट्राच्या बाहेर जातोय का? हे सगळे रस्ते चांगले आहेत, हायवे झालाय सगळा हायवे, जिकडे तिकडे रस्ते चांगले झालेत महाराज. गाड्या अशा 120च्या पुढे असतात सगळ्या गाड्या. आणि या रोडवर रोज आम्ही प्रवासामध्ये अपघात बघतोय, रोज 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 घरी जाईपर्यंत 4-5 अपघात आम्हाला बघावं लागतात. काहीला आम्ही स्वतः बाहेर काढलाय का? आणि विठ्ठल भाऊ खरं सांगू का, 99% त्या अपघातामध्ये तरणे बांड पोरं गेले, तरणे बांड. 99% अपघातामध्ये जाण्याची संख्या तरण्या मुलाची आहे. 25तले काही काही पोरं गेले 25तले. आणि जेव्हा सर्वे केला, तरुण मंडळीचा अपघात होण्याचं कारण डोळ्यासमोर आलं की ही सर्व तरुण मंडळी फक्त व्यसनामुळे गेली. लक्षात ठेवा, 25तल्या 17-17, 18 वर्षाचे लेकरं 90 प्यायले. 90 कायला म्हणते ती माहित नाही मला अजून. दारू प्यायला लागले 17-18 वर्षाचे लेकरं. अरे 17-18 वर्षाच्या वयामध्ये दारू प्यावी? अरे 16व्या वर्षात छत्रपती शिवरायांनी स्वराज्य निर्माण करण्याची शपथ घेतली आहे का? हो, म्हणून म्हणतात शिवबा 16व्या वर्षात लढला, शिवबा 16व्या वर्षात लढला, वाघावानी तो वैऱ्यास भिडला, जिजाईच्या तालमीत घडला, जिजा माऊलीच्या तालमीत घडला, घडला घडला. शिवबा 16व्या वर्षात लढला, वाघावानी तो वैऱ्यास भिडला. अरे 16व्या वर्षात ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी लिहिली. 16व्या वर्षामध्ये माझ्या छत्रपती संभाजी राजांनी ग्रंथ लिहिला. 16व्या वर्षात क्रांती घडली या महापुरुषाच्या हातून. आजची 16व्या वर्षातली पिढी व्यसनाच्या आहारी जायला लागली. 25 मध्ये ते व्यसन लागायला लागलं. हो, फुल दारू पिऊन यायला लागले. बापानं गाड्या घेऊन दिलेल्या असतात. हो, कारण बाप गाडी घेऊन देतो, सगळं घेऊन देतो, पण पोरग काय करायले, कुठं बसायले, काय बघायले, कुणासोबत फिरायले, काहीच बघत नाही बाप.
आज पोरं बरबाद झाली फक्त मायबापाच्या लाडामुळे, लक्षात ठेवा. मला वाटतं तुमच्या लेकराला गरज नसताना मोबाईल देऊ नये, गरज नसताना गाडी घेऊन द्यायची नाही. ज्या ज्या लेकरांना मायबापाचे कष्ट बघितले ते लेकरं मायबापाला कधी रडवणार नाहीत, लक्षात ठेवा. ज्या ज्या लेकरांना मायबापाचे कष्ट बघितले ते लेकरं कधी वेगळ्या मार्गाला जाणार नाहीत, लक्षात ठेवा. म्हणून आपल्या लेकराला श्रीमंती दाखवल्यापेक्षा गरिबी जास्त दाखवत जा. त्याला सांगायचं आपण गरीब आहोत, हो गरीब आहोत म्हणून जा. हे ते लेकरं नीट राहतील. अरे 17-18 वर्षाची लेकरं बर्बाद झाली, बर्बाद. अरे आज तरुण वयामध्ये तरण्या बांड माझ्या माता माऊल्या बिना कुंकवाच्या पाहायला मिळतात रे, बिना कुंकवाच्या पाहायला मिळतात. जाऊन विचारा तिच्या बापाला, माईला, भावाला विचारा, काय बघून दिलं होतं, काय बघून दिलं होतं? प्रॉपर्टी बघून दिली होती. पण आज ते श्रीमंत घरची मुलं सुद्धा महाराज व्यसनामुळं, लाडामुळं बर्बाद झाली. 25तल्या वयात गाडीवर बसून गाडी चालवत असताना दुसऱ्या गाडीला धडकतात, पोत्यात भरून आणावं लागतात. त्या माऊलीला विधवा व्हावं लागतंय, विधवा. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, शिक्षण द्या, पण त्या शिक्षणाबरोबर हे संस्कार सुद्धा आपल्या लेकराला जरूर द्या. जर संस्कार नसतील तर शिक्षण असून सुद्धा उपयोग नाही. कारण बऱ्याच परदेशातल्या मुलांनी मायबाप गेल्यानंतर मायबापाला अंतविधीला सुद्धा हजेरी लावली नाही, हो पाणी पाजलं नाही. म्हणून विनंती आहे. हो अरे एक म्हातारा मला सांगून गेला, महाराज अहो तुम्ही सांगता नैसर्गिक नियम आहे, म्हाताऱ्याच्या आजोबाच्या प्रेत हात यात्रेत नातान हजर राहावं. अहो आम्ही जीवनभर सांगितलं, मरेपर्यंत एकच इच्छा आहे आमची, शेवटची इच्छा आहे नाताच्या खांद्यावर जायची. पण दुर्दैव आमचं, आमचा तरणा बांड नातू व्यसनाच्या आरी जाऊन काल अपघातात गेला. 75व्या वर्षात मला काठी टेकत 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 गावातल्या स्मशानभूमीमध्ये त्याला वाट लावावं लागलं. जे दुःख मी भोगतोय ते दुःख कुणाच्या पदरात येऊ नये म्हणून विनंती आहे, जरा याच्यावर बोला, याच्यावर बोला दादा. अरे तुमचं प्रेम तुमच्या देहावर आहे. मी सांगत असतो दादा, तुझं प्रेम तुझ्या मायबापावर आहे, तुझ्या लेकरा बाळावर आहे, तुझ्या बायकोवर आहे, तुझ्या देहावर आहे का त्या दारूवर आहे, कशावर आहे? जर